नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे मोफत अरिवर्कचे क्लास चालू आहेत त्यामध्ये मी तुम्हाला बघा संपूर्ण बेसिक अरिवर्क हे शिकवलेलं आहे आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला बेसिक हँडवर्क शिकवलेलं आहे. बेसिक हँडवर्कमध्ये मी अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला बेसिक जे हँडवर्क आहे ते संपूर्ण शिकवलेलं आहे आणि त्यानंतर बेसिक अरिवर्कही मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे बघा आपलं वर्क जे आहे बघा मी तुम्हाला बेसिकपासून म्हणजे रिंगला कपडा कसा लावायचा, त्यानंतर बघा आपलं जे सामान आहे अरिवर्कचं ते कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं, कशा प्रकारे घ्यायचं, कोणतं कोणतं घ्यायचं त्याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला आपली जी जरी थ्रेड आहे त्याने चेन स्टिच कशी बनवायची, तो जो धागा आहे तो खालच्या बाजूने म्हणजे आपली सुई खाली गेल्यानंतर त्याच्यामध्ये कसा गुंतवायचा, तो वरती कसा काढायचा, वरती कशा प्रकारे चेन स्टिच बनवायची, त्यानंतर गाठ कशी द्यायची चेन स्टिच झाल्यानंतर, ते खूप महत्त्वाचं आहे आणि मेन पॉईंट आहे. तर मी अशा प्रकारे अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवलेलं आहे. त्यानंतर बघा आपले शुगर बीट्स कसे लावायचे, मोती कसे लावायचे, व्हाईट मोती, गोल्डन मोती, त्यानंतर बघा बुट्ट्यांचे प्रकार बरेच शिकवलेले आहे. इथे पण 4 शिकवलेले आहे, याच्या अगोदर 8 झालेले आहे. त्यानंतर कट्स पाईपचे पण आपलं डिझाईन झालेलं आहे आणि हे बघा शुगर बीट्सचे पण मी अशा प्रकारे तुम्हाला पानाचं डिझाईन दाखवलेलं आहे. त्यानंतर त्रिकोण, चौकोन अशा प्रकारे वेगवेगळं भरपूर काय काय मी तुम्हाला शिकवलेलं आहे. त्याचबरोबर आपला एक पूर्ण ब्लाऊजही झालेला आहे. पूर्ण ब्लाऊजचं वर्क मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ते ब्लाऊजचं मार्किंग कसं करायचं हेही मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ज्यांनी कुणी याचे अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी ते व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही अशाच प्रकारे छानसं अरिवर्क करता येईल आणि तुम्हीही अरिवर्कचे ब्लाऊज नक्कीच घालू शकता. कारण बघा बऱ्याच ताईंना असं वाटतं की मलाही अरिवर्कचं ब्लाऊज घालायचं आहे, परंतु बघा त्याची जी शिलाई आहे म्हणजे जे अरिवर्क करण्याची फी आहे तीही भरपूर आहे आणि त्या ब्लाऊजची शिलाईही भरपूर आहे. त्याच्यामुळे बघा बऱ्याच ताईंना ते पॉसिबल होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ बघून बघा, सामान जे आहे त्याला थोडेसे पैसे लागतात. तुम्ही एखादं साधंसं डिझाईन चॉईस करा आणि तेवढंच सामान घेऊन यायचं आहे आणि तेवढंच बघा डिझाईन मी तुम्हाला काय जास्त तुम्ही अशा प्रकारे प्रॅक्टिस करा आणि तुम्हाला जी डिझाईन बनवायची आहे ठीक आहे तेवढंच तुम्ही सामान घेऊन या आणि तेच सामान वापरून तुम्ही डिझाईन बनवा. जास्त तुमचे पैसेही खर्च होणार नाही. बघा सामान एक ब्लाऊज बनवायला जास्तीत जास्त 200-250 रुपयाचं, म्हणजे साधी जर ब्लाऊज डिझाईन बनवायची असेल तर 200-250 किंवा 300 रुपयाचं सामान लागतं. जरा आपल्याला जास्त भारी डिझाईन बनवायची असेल तर मग 500 रुपयाचं तरी सामान लागेल. ठीक आहे, परंतु अशी जर आपण ब्लाऊजचं वर्क करून घ्यायचं असेल तर तिथे आपल्याला बघा 1000पासून 1000, 1500, 4, 2000, 2500, 3000 अशा प्रकारे आपल्याला तिथे जे वर्क करून आपल्याला तिथे तेवढे पैसे पे करावे लागतात. तर तुम्ही तेवढंच वर्क तुम्ही 200, 300 किंवा 500पर्यंत ते वर्क तुम्ही घरच्या घरी करू शकता हे व्हिडिओ बघून. ठीक आहे, तर मी ब्लाऊजवरती वर्क कसं करायचं हे तुम्हाला शिकवलेलं आहे. तर ज्या कोणी नवीन ताई आहे तर त्यांनी याच्या अगोदरचे नक्की व्हिडिओ बघा. म्हणजे हा जो आपला क्लास आहे हा ज्यांना बाहेर जाऊन क्लास करायला जमत नाही त्यांच्यासाठी हे खास व्हिडिओ आहे. तर बघा, काहींना पैशांचे प्रॉब्लेम असतात, काहींना बऱ्याच ताईंना वेगवेगळे प्रॉब्लेम असतात की ज्यांना बाहेर जाऊन हे क्लास जे आहे हे करता येत नाही, त्याच्यामुळे हे घर बसल्या मोफत क्लास आहे. तर बघा, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे हे व्हिडिओ तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवरती, मी जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा लगेच तुम्हाला मोबाईलवरती दिसेल, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग आज आपलं जे स्टोन चेन आहे ती अरिवर्कच्या सुईने कशा प्रकारे लावायची हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण बघा अरिवर्कच्या सुईने कशा प्रकारे ही स्टोन चेन लावायची आहे हेही खूप महत्त्वाचं आहे. कारण बघा, जेव्हा आपल्याला खूप सारी डिझाईन बनवायची असते तेव्हा आपण हात शिलाईची सुई वापरू शकत नाही, कारण तिने वेळ लागतो. त्याच्यामुळे आपल्याला हाच पर्याय जो आहे हाच निवडावा लागणार आहे जेव्हा आपल्याला जास्त स्टोन चेन लावायची आहे. बघा, थोडीशी एखादी जर लाईन लावायची असेल तर तिथे आपण नक्कीच हात शिलाई वापरू शकतो, परंतु आपल्याला खूप सारी ही जी स्टोन चेन आहे ही लावायची आहे तर मग आपल्याला तिथे आपली जी अरिवर्कची सुई आहे हीच वापरावी लागणार आहे. ठीक आहे, तर चला मग ही कशी स्टिच करायची आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे मी ज्या काही छोट्या छोट्या टिप्स देते परंतु महत्त्वाच्या असतात त्या तुमच्या स्किप होणार नाही. तर चला मग, तर बघा आता आपण काय करणार आहोत, इथे हा जो ग्लू आहे ना हा लावून घेणार आहोत. नाही लावला तरीही चालतं, परंतु काय होतं ना, आपली जी चेन आहे स्टोन चेन तर ती थोडीशी इकडे तिकडे हलते आणि आपल्याला व्यवस्थित वर्क जे आहे ते करता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही इथे थोडासा ग्लू जर वापरला तर अतिशय चांगलं होईल. ठीक आहे, म्हणजे तुमची जी स्टोन चेन आहे ती व्यवस्थित फिक्स होईल आणि तुम्हाला हे जे वर्क आहे ते व्यवस्थित करता येईल. परंतु बघा इथे जास्त आपल्याला जो ग्लू आहे तो जास्त लावायचा नाही, थोडीशी आपली चेन जी आहे ती फिक्स होईल एवढाच आपल्याला ग्लू इथे लावायचा आहे. जास्त जर लावला तर आपल्याला अरिवर्क करताना त्रास होईल, कारण बघा आपली जी सुई आहे ती नाजूक असते आणि हा जो ग्लू आहे हा कडक झाला की मग आपल्या सुई जी आहे ती खाली जात नाही आणि वरतीही येत नाही. ठीक आहे, म्हणजे आपल्याला वर्क करायला त्रास होईल, त्याच्यामुळे आपल्याला हे थोडंसं जपून वापरायचं आहे.
किंवा मग तुम्ही तसंच जर वर्क केलं तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही ग्लू न लावता. ठीक आहे, तर आता हे आपल्याला थोडंसं सुकू द्यायचं आहे. तर हे बघा मी एक 5 मिनटं थांबले, परंतु हे जरा थोडंसं म्हणजे अजून एवढं काही सुकलेलं नाही आणि हे थोडंसं साईडने गेलेलं आहे, त्याच्यामुळे मला असं वाटलं की ते मला सुई जी आहे ती घालायला थोडासा त्रास होईल, त्याच्यामुळे मी लवकरच हे सुरुवात केलेलं आहे हे वर्क करण्यासाठी. त्याच्यामुळे चेन जी आहे ती थोडीशी इकडे तिकडे जाऊ शकते, कारण बघा मी जर इथे बघा हे जो ग्लू आहे अजून थोडा वेळ थांबले तर ते कडक होऊन जाईल, तेवढी जी जागा आहे ती कडक होईल आणि सुई जी आहे आपली ती खाली जाणार नाही. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे जो आपला धागा आहे तोच घेतला आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला बोटामध्ये गुंतवून हे बघा खालच्या बाजूने हा जो आहे हा हे बघा आता आपला जो स्टोन आहे मी थोडंसं झूम करून दाखवते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा इथनं आपल्याला सुई जी आहे ती आतमध्ये घालायची आहे. तर हे बघा आणि आपला जो धागा आहे ना तो हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये आपल्याला वरती काढायचा. वरती काढल्यानंतर हे बघा इकडनं आपल्याला धागा जो आहे तो हे बघा सुई जी आहे ती खाली घालून इकडनं हे बघा मधनं अशी चैन तयार होईल याची. हे बघा जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या प्रकारे करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर बघा आता इथे काय करायचं आहे आपल्याला, लगेच हे बघा इथेच हा जो पुढचा स्टोन आहे ना इथे आपल्याला सुई खालच्या बाजूने घालायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि इथे पण एक चेन बनवून घ्यायची आहे त्याच लगेच समोर हे बघा. आणि परत आपल्या सुईच्या साहाय्याने हे असं जर वाकडं झालं असेल तर हे बघा सुईच्या टोकाच्या साहाय्याने हे थोडंसं लोटून म्हणजे आपल्याला सरळ करून हे बघा इकडच्या साईडने पण आपल्याला इथे चेन बनवायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि हे बघा लगेच त्या समोर पण हे बघा इकडनं आपल्याला एक चेन बनवून घ्यायची. तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे त्याच प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. आणि हे बघा आता हे बघा आपण जिकडनं सुई खाली घातली की ती तिकडे साईडला जाते आपली जी स्टोन चेन आहे ना ती. त्याच्यामुळे काय करायचं लगेच सुईच्या साहाय्याने आपल्याला ती सरळ करून घ्यायची. हे बघा सेम हीच प्रोसेस जी आहे ती आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. जर तुम्हाला काही जर कळालं नाही तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुम्हाला नेहमीच तुमच्या प्रश्नाची जी उत्तरं आहे ती देत असते. ठीक आहे. आणि हे बघा अशाच प्रकारे आपल्याला आता ही जी स्टोन चेन आहे ना हे आपलं कंटिन्यू करून आपल्याला ही स्टोन चेन जी आहे ती पॅक करून घ्यायची आहे.
तर बघा तुम्हाला कोणती स्टोन चेन लावलेली आवडली किंवा कुठली स्टेप जी आहे ती तुम्हाला जमलेली आहे तेही मला नक्की सांगा. तर बघा याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हात शिलाईने कशा प्रकारे स्टोन चेन लावायची आहे हे शिकवलेलं आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे मी याने आपली जी अरिवर्कची सुई आहे याने स्टोन चेन कशी लावायची आहे हे मी तुम्हाला शिकवत आहे. तर बघा तुम्हाला कुठली स्टेप आवडलेली आहे या दोन्ही स्टेपपैकी तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कुठली स्टेप तुम्हाला जमलेली आहे, हात शिलाईची जमली की आपली जी अरिवर्कची आहे ही जमली, आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठली स्टेप आवडली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की तुम्हाला हात शिलाईची जमलेली आहे की अरिवर्कची. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला ही पूर्ण जी स्टोन चेन आहे ही पॅक करून घ्यायची आहे. आणि बघा इथे थोडासा धागा जो आहे ना तो दिसत आहे. तर बघा आपल्याला आहे ना इथे जसा आपला कापड आहे ना सेम तसंच धागा घ्यायचा आहे, म्हणजे तो जास्त जो आहे ना तो दिसत नाही. तर बघा माझा इथे हा धागा आहे तर त्याच्यामुळे हा ना थोडासा दिसतोय, कारण कपड्यासारखा जर धागा मी घेतला तर तो तुम्हाला अजिबात दिसणार नाही, त्यामुळे मी हा धागा घेतलेला होता, तुम्हाला माहीत आहे. तर हा धागा मी त्याच्यामुळेच घेतलेला आहे. तर तुम्ही सेम जसा तुमचा कपडा आहे ना तसा घेऊ शकता किंवा स्टोन चेनसारखा धागा जर असेल तर तसा घेतला तरीही चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. तर बघा अशाच प्रकारे आपल्याला ही जी स्टोन चेन आहे ही पूर्णपणे पॅक करून घ्यायची आहे. आणि हळूहळू बघा मी जसं तुम्हाला याच्यामध्ये दाखवते ना सेम तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे. आणि बघा हात शिलाईची जी आपण हात शिलाईच्या सुईने जी आपण स्टोन चेन जी पॅक केलेली आहे तर बघा आपली जी हात शिलाईच्या साहाय्याने आपण जी स्टोन चेन पॅक करून घेतलेली आहे तर तिथे काय केलं आहे आपण दोन दोन स्टोन सोडून आपण पॅक करून घेतलेले आहे स्टोन चेन. आणि इथे आपण अरिवर्कच्या सुईने हे पॅक करत आहोत स्टोन चेन. तर इथे आपण प्रत्येक स्टोन जो आहे तो हात शिलाईच्या हे आपलं अरिवर्कच्या सुईने प्रत्येक स्टोन पॅक करून घेत आहोत. ठीक आहे, इथे हा फरक आहे. आपण बघा हात शिलाईच्या सुईने आपण दोन दोन म्हणजे एक स्टोन सोडून म्हणजे एका आड एक आपण पॅक करून घेतले हात शिलाईच्या सुईने, कारण हात शिलाईचा जो धागा आहे तो डबलही असतो आणि हाही डबलच होतो, परंतु आपल्याला असंच पॅक करायचं आहे. आणि इथेही आपण दोन सोडून करू शकतो, परंतु काय होतं ना आपली जी या धाग्याची चैन आहे ती लांब होते आणि तो धागा जो आहे ना तो अजून दिसतो.
त्याच्यामुळे आपल्याला एक एक स्टोन जो आहे तो इथे पॅक करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे मी ही स्टोन चेनही पॅक करून घेत आहे आणि तुम्ही अशाच प्रकारे ही पॅक करायची आहे. दोन्हीही स्टेप तुम्ही ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हालाही याच्यातले अनुभव येतील. ठीक आहे, तर बघा मी जे जे शिकवते ते तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे, भरपूर प्रॅक्टिस करायची आहे. आता बघा इथे हात आपली जी ही स्टोन चेन आहे इथे जास्त प्रॅक्टिस करायची गरज नाही, फक्त तुम्हाला याचा अनुभव घ्यायची गरज आहे. अनुभव घ्यायचा गरज आहे म्हणजे काय, तुम्ही हे दोन्हीही चिपकून बघा आपलं ग्लूने आणि कुठली पद्धत सोपी आहे तुम्ही याचा अनुभव नक्की घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत आवडली, जी पद्धत सोपी वाटली ती पद्धत तुम्ही इथे नक्की वापरू शकता, काहीही हरकत नाही. असं नाही की तुम्ही अरीवर्क करत आहात म्हणजे अरीवर्कच्या सुईने वर्क करायला हवं, तसं काहीही नाही. तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही करायचं आहे. आता इथे आपण सगळंच अरीवर्कच्या सुईने करतो, फक्त आपल्याला आपली जी स्टोन चेन आहे ती आपल्याला हात शिलाईच्या सुईने लावायची आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, तर तुम्ही ती हात शिलाईच्या सुईने लावू शकता. तर अशा प्रकारे आणि आपली ही स्टोन चेन जी आहे ना ही देखील अशा प्रकारे मी हळूहळू ही लावून घेतलेली आहे. तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप मी कशा प्रकारे लावायची आहे, याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम येतो तेही मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे आणि तेही अगदी सविस्तर. त्याचबरोबर आपली जी हात शिलाईच्या सुईने आपण जी स्टोन चेन लावलेली आहे तिथेही आपल्याला काय प्रॉब्लेम येतो किंवा त्याचाही काय फायदा होतो मी तुम्हाला तेही याची सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि हे बघा अशा प्रकारे आपली ही जी स्टोन चेन आहे ही देखील पॅक झालेली आहे. बघा पॅक झाली, फक्त 2-3 स्टोन राहिलेले आहे. आणि हे पॅक झालं की आपल्याला इथे आपण जशी आपली अरीवर्क कंप्लीट झाल्यानंतर जशा प्रकारे गाठ देतो ना सेम तशीच गाठ आपल्याला इथे देऊन घ्यायची आहे. म्हणजे आपला हा जो धागा आहे इथे पॅक होऊन जाईल आणि आपली स्टोन चेनही पॅक होईल, म्हणजे परत हे निसटणार नाही. ठीक आहे, बघा दोन्हीही चेन लावताना खूप डिफरन्स आहे, वेगवेगळ्या प्रकारे आपण या चेन लावलेल्या आहे. तर बघा आता मी इथे गाठ देऊन घेणार आहे. इथे मी प्रत्येक स्टोन जो आहे तो पॅक करून घेतलेला आहे. हे बघा प्रत्येक स्टोन पॅक करून घेतलेला आहे. आणि आता हे बघा इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. हे बघा एक चेन झाली आपली.
की इथे आपल्याला आता गाठ देऊन घ्यायची आहे आणि नेहमीप्रमाणे आपण जशी गाठ देतो तशीच आपल्याला गाठ द्यायची आहे, काहीही फरक नाही इथे, सेम तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथे ही स्टोन चेन पॅक करून घेतलेली आहे आणि तुम्हाला याच्यातील कुठली पद्धत आवडलेली आहे तेही मला नक्की सांगा. बघा इथे हा जो धागा आहे ना, बघा मी हा धागा जो आहे ना, एकतर स्टोन चेन जशी आहे तसा धागा घ्या किंवा कपडा जसा आहे तसा धागा घ्या, म्हणजे तो धागा जो आहे तो दिसणार नाही. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे ही हातशिलाईच्या साहाय्याने आपण ही स्टोन चेन पॅक केलेली आहे आणि ही अरिवर्कच्या सुईने स्टोन चेन पॅक केलेली आहे. तुम्हाला कुठली पद्धत आवडलेली आहे तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दोन्हीही फिनिशिंग जे आहे ते छान आलेलं आहे दोन्हीही आपल्या स्टोन चेनचं. तर फक्त इथे काय होतं ना, इथे धागा जो आहे तो दिसत नाही, अजिबात धागा दिसत नाही हातशिलाईच्या सुईने आणि इथे दिसतो, त्याच्यामुळे आपल्याला धाग्याचं हे करायचं आहे, एकतर कपड्यासारखा किंवा स्टोन चेनसारखा धागा घ्यायचा आहे. तर बघा मी तुम्हाला इथे स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि युजफुलही ठरला असेल. कारण बघा बऱ्याच दिवसाची कमेंट होती की स्टोन चेन कशा प्रकारे लावायची आहे, कशा प्रकारे लावायचे आहे ते आम्हाला सांगा. तर अशा प्रकारे मी दोनही व्हिडिओ सेपरेट सेपरेट बनवलेला आहे आणि अगदी डिटेलमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे अगदी नक्कीच कळालं असेल कशा प्रकारे आपल्याला स्टोन चेन लावायची आहे. तर चला मग आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण आपल्या अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.